चला सगळ्यांना नमस्कार. सकाळ सकाळ आता काय?
चला भाऊ बहिणींनो, आज ऑर्डर पॅकिंग करायच्यात. आपली दुसरी ऑर्डर वाजत गाजत वाजत गाजत वाजत गाजत निघणार आहे. आधी आता पोटा पाण्याला बघू दे, आताडी वडायला लागले.
त्या दिवशी दळण दळलं, पण थोडं दळण दळलं, चालू काम केलं होतं, पण आता जरा काय
काय नाही, दळण दळायला सुद्धा भेट नाही, काय सांगू. हाय ती बरं आहे.
चालतं केलंय आपलं सध्याच्याला.
वाजत गाजत वाजत गाजत आता ऑर्डर पॅकिंग करायच्यात आपली.
ते डबा अलीकडे वर ना.
ते बी लांबच आहे. त्याला एक शिवायचंय.
स्वतःचे गिरण असल्यावर कसं पाहिजे त्यावेळेस आपलं दळण टाकलं, काढलं, दळलं. आओ, बर बर बर.
झाली का पांढरी?
मग आता पोटा पाण्याला खायचं म्हणलं पांढरं होणार.
पार्लर मध्ये फाउंडेशन लावायला जायची गरज नाही भावा बहिणीनं.
दोन पैसे कमवायचे म्हणल्यावर पांढरं होणार. हं? आता हे रात्री एक दळण आलेलं, रात्री दळून ठेवलेलं आहे, येते न्यायला. एकदम भारी गिरण आहे हा.
अरे एकदम भारी पीठ. बायको शिकली, दाजीला शिकायचंय. नाही, दाजीला बी आता जमणार आहे, तसं काय नाही.
पण दाजीला लय सांगावं लागतं भावा बहिणीने, म्हणून मलाच यावं लागतं, काय सांगायचं.
आता आपण त्या क्षेत्रात नाही ना आपण, त्याच्यामुळं मग ती.
चला आता हो ऑर्डर पॅकिंग चालू करायचं. तर मसाला आपला मिरच्या नाही हे केल्या.
थांब, त्याला वाळू घालावं लागन आज, नीट करावं लागन, ती मिरची निसावं लागन. एक आहे का? इकडे ठेव ना, तिकडे कुठं ठेवली? इकडे ठेव, इथं ती त्यात सगळं पांढरी पिशवी होईन ती, इकडे ठेव.
तर आज मसाला ऑर्डर पॅकिंग करायच्या भावा बहिणीनो. तर मसाला
मी काय म्हणतोय, ही दळण दळून दे एवढं आणि मग पॅकिंग चालू करू, कारण इथं सगळं पांढरं होईल.
तर हा थांबा दाखवते मी.
हा.
दोन प्रकारचा मसाला बनवलेला आहे. तर एक लाल मसाला आणि एक कांदा लसूण मसाला. तर ह्यो आहे आपला कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला ह्यो जाड म्हणजे थोडासा जाड राहतो, कारण की त्याला आहे ना कालवणाला जडपणा येतो. कांदा लसूण मसाला म्हणजे एक नंबर असतो या खायला. आणि कांदा लसूण मसाला आहे ना कालवणाला एक वेगळाच ही देतो, काय म्हणतात, लुक लुक लुक.
लोक.
जसा नवा लुगडा बायला नवा लुक देतो तसा कालवणाला नवा लुक.
आता हे तुम्हाला पांढरं पांढरं दिसतंय ती लसणाचं आहे हा ती.
लसूणच आहे. हा नाही, ती मसाला आहे ना मी म्हणजे मसाला बी राहते असं ही छान असतो तो मसाला. आता हो का ही पॅकिंग आता चालू करायच्यात मला. आता तुम्हाला दाखवती ही सगळा मसाला आपला ऑर्डरला जाणार आहे भाऊ बहिणी. हो का, ह्यो कसा आहे हो. आणि ह्यो कसा आहे, ह्यो कांदा लसूण मसाला. कांद्या लसूण मसाल्यात अशा डिचळ्या राहते ते. तर चला
म्हणजे तो बारीकच मसाला आहे, फक्त काय होतं की अशी देखळं तयार होते तो का, अशी देखळं अशी.
नाही ते असाच असतो मसाला.
हा हा का, फोडलं ना हो का.
भावा बहिणीला माहित असेल तर आपल्या गावाकडच्या गावरान मसाला ऑर्डर साठी नंबर दिलेला आहे. सगळ्यांनी उशीर न करता फटाफट ऑर्डर टाकायची. आता पॅकिंग सुरू होणार आहे आपल्या थोड्याच वेळात.
झणझणीत पॅकिंग होणार आहे ते अगदी भावा बहिणींना पाठवायला. तर नंबर तर दिलेला आहे 7666602746. दुसरा नंबर 9822208582. ह्या नंबरवर व्हॉट्सअपला तुमची ऑर्डर तुम्ही बुक करू शकताय आणि गावाकडच्या गावरान मसाल्याचा स्वाद घेऊ शकताय. तर उशीर न करता फटाफट ऑर्डर टाकायची, कारण की आपल्या नवीन मशीन आणलेली आहे त्याच्या तुमच्या सेवेसाठी खास. ताजं ताजं फ्रेश फ्रेश मसाला बनवून अगदी तुमच्या समोर घरगुती मसाला तुमच्या घर पोच होणार आहेत आता इथून पुढं. तर आता तिखट माझा हात झालेला आहे, मला भ्या वाटतं लगेच इकडं तिकडं कुठं सारखा हात धुवायला जावं लागतं.
तर न उशीर करता पटापट नंबर तर सांगितलं तुम्हाला, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप करा, फोन करा आणि पटापट ऑर्डरला, कारण आता हा.
आज पॅकिंग होणार आहे सोमवारी. सगळ्या ऑर्डर म्हणजे सगळी कुरिअर रिलीज होणार आहे, ज्याच्या त्याच्या घरी पाठवल्या जाणार आहेत. 2-4 दिवसात तुमच्या घरी पोच होतील. तुमची ऑर्डर 2-4 दिवसात तुमच्या घर पोच होणार.
तर आज आणि उद्याच्याला आपल्याला 2 दिवस आपण पॅकिंगला देणार आहेत. तर भरपूर ऑर्डरी आलेल्या आहेत. अजून कोणाला जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर पहिल्या ऑर्डरी बरोबर तुमची ऑर्डर येऊ शकते डायरेक्ट. सोमवारी आपण तर पार्सल दाजी पोच करायला जात असतो. आज शनिवार.
जर मसाला ह्यो पुरला नाही तर लगेच दुसऱ्या मसाल्याची तयारी करावा लागणार आहे भावा बहिणीनो.
पुरणार तर नाहीच, हे ऑर्डरी तर येणारच आहेत.
हा,
त्याच्यामुळं काय आहे, आपल्याला आजची आज आपण काय करणार आहे आता ही ऑर्डरी.
ही आता दुसऱ्या मसाला जी दुसरी ऑर्डर आलेली आहे त्याची तयारी केलेली आहे ही.
हा,
तर आता पोटाला तिडा टाकून, पोटाला असा पिळा टाकून आता ऑर्डर पॅक करणार आहे मी.
ती नाक पांढरं झालंय, पूस जरा.
तर फटाफट उशीर न करता सगळ्यांनी गावाकडच्या गावरान मसाल्याचा स्वाद घ्यायचा आणि झणझणीत रबरबीत अगदी मटणाची कालवण असू द्या, माशाची कालवण असू द्या, अंड्याची कालवण असू द्या, बोंबला असू द्या, सुकाट असू द्या, काय बी असू द्या, वांग असू द्या, बटाटा असू द्या, सगळ्या मॉडेलच्या भाज्या अगदी आपल्या मसाल्यानं तुम्ही बनवू शकताय.
नाक पांढरं.
गावरान मसाला, फेमस मसाला, भोलेनाथ गावरान मसाला.
तर बरेच भाऊ बहीण बरं का हळद बी मागत आहेत, हळद.
हळदीचं पण उपलब्ध आताशी स्टार्टिंग झाली भाऊ बहिणींनो.
हा, येसूर मसाला मागत तर आपण खास त्यासाठी गिरण आणलेली बरं का ही. येसूरसाठी जे मटेरियल बनवावं लागतं ते खास त्यासाठी गिरण बी लागत असती. मग आपण सारखंच बाहेरच्या गिरणीहून जाऊन दळून आणू शकत नाहीये. आपलं पाहिजे त्यावेळेस येसूरचा आपल्याला ऑर्डर आली की आपण बनवून द्या.
झाली मी सगळी.
त्याला ती फडकं आहे ना, लय नको वाढवू, कमीच राहू दे. फडकं नवीन टाकावं लागेल त्याला. <laughs> त्या फडक्याने पुस.
बागल बुवा.
तर हे का पाहिजे तेवढं दळण काढलंय फक्त, जे आता नाही.
चट बघता येईल आता. लय जरा भाऊ बहिणीनं माग काम आहे.
हा.
पॅकिंग करायच्या, परत दुसऱ्या मसाल्याची तयारी करायची. तर फटाफट उशीर न करता मसाल्याची ऑर्डर टाका. गावाकडचा गावरान भोलेनाथ गावरान मसाला, quality by quantity by quality, quality by quantity.
आवाज कमून द्यायला लागला ना?
व्हायब्रेशनने हलून हलून वाटत.
दिलं होतं इथे. ते थोडं त्याचं ही वर हे कर, वर पीठ होतं त्याचं.
काय?
पीठ पीठ.